मी आहे, तुम्ही शांत झाल्यावर चला हे सुरू.
तब्बल तुम्ही दोन तास चर्चा झाली, नेमकी चर्चा काय झाली, जागा वाटपासंदर्भात चर्चा झाली काय?
साधारणपणे दोन तास तुम्ही आज चर्चा करत होता. फायनली तुम्ही ठाकरे बंधूंसोबत मुंबई महापालिकेत असणार आहात.
आमची चर्चा चालू आहे. चर्चा मी shivsena उद्धव ठाकरे यांच्या पक्षाबरोबर आता करण्यासाठीच मुद्दामून आलो होतो. बरीच चर्चा झाली, पण अजून आम्ही निष्कर्षापर्यंत पोचलेलो नाही. आम्ही महाविकास आघाडीतले घटक आहोत आणि म्हणून या मुंबईमध्ये shivsena यांच्याशी आमचं आघाडी व्हावी असा आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर पण चर्चा अजून आम्ही याच्यावर आलेलो नाही. खरं म्हणजे congress, shivsena आणि महाविकास आघाडी ही एकत्रित मुंबईत यावी अशी आमची धारणा होती, परंतु ते दोन मोठे पक्ष आहेत. आमचा पक्ष मुंबई शहरात थोडीशी त्या दोन्ही पक्षा एवढी आमची ताकद नाही आहे आणि म्हणून आम्ही चर्चा त्यांच्यावर करतोय शिवसेनेबरोबर आणि सकारात्मक चर्चा बरीचशी झाली आहे, पण अजून निष्कर्षापर्यंत आलेली नाही.
पण एक तुमचा शिष्टमंडळ congress सोबत सुद्धा चर्चा करतंय, नेमकं
हो ना, मी तेच बोललो आता,
नेमकं काय म्हणजे तुम्ही
नेमकंच बोललो मी.
ठाकरेंच्या शिवसेनेसोबत जाणार, कारण असं कळतं की भांडूप आणि विक्रोळीच्या काही जागा आहेत, त्यात तिढा आहे. त्यांचं म्हणणं आहे की त्या जागा आम्हाला सुटाव्यात, तुमचं म्हणणं आहे की माजी नगरसेवक तुमच्याकडे आहे.
या ठिकाणी तुमचे नगरसेवक होते त्या,
काही काही सिटिंग नगरसेवक राष्ट्रवादीचे मागच्या वेळी निवडून आलेले, त्या जागा आम्हाला सुटाव्यात असं आमच्या पक्षाचं म्हणणं आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न चालू आहे चर्चेचा.
पण त्यातील एक जागा मनसेला सोडली गेलेली आहे, त्यामुळे थोडासा वाद आहे.
ठीक आहे, चर्चा आहे ना, त्याच्यात अशामध्ये कमेंट्स करणं योग्य नाही. चर्चा पूर्ण झाल्यावर याच्याबद्दल पूर्ण कॉमेंट करू. आज चर्चा सकारात्मक झाली हे सांगणं महत्वाचं आहे.
सर, एक ठाणे महानगरपालिका त्या संदर्भात काही अ, पूर्ण अ, महाराष्ट्रामध्ये तुम्ही युती करणार आहात, त्या संदर्भात काही चर्चा झाली?
मुंबई महापालिकेसह तुम्ही
तिथं प्रत्येक पक्षाला, आमच्या पक्षाने तिथं जिल्ह्याला आणि शहरांना अधिकार दिलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या स्तरावर त्यांना शक्य असेल त्या दृष्टीने चर्चा करावी अशा सूचना आदरणीय पवार साहेबांनी दिलेल्या आहेत आणि शक्यतो महाविकास आघाडीचे जे घटक आहेत आज त्यांच्याशी प्राधान्याने प्राधान्य द्यावं अशा सूचना यापूर्वीच दिलेल्या आहेत.
एकीकडे तुम्ही चर्चा करताय, एकीकडे चर्चा करताय, परंतु दुसरीकडे काही जण असं म्हणतायत की लवकरच शरद पवार जे आहेत ते एनडीए मध्ये सामील होतील. संजय शिरसाटांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलंय, कारण दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार अशी चर्चा सुरू असताना अशा प्रकारचं वक्तव्य मंत्र्यांनी केलं.
मला वाटतं आमच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह निर्माण व्हावं या दृष्टीने काही लोकांचा प्रयत्न आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका या महाविकास आघाडीत ज्या शहरात शक्य आहे त्या शहरात महाविकास आघाडीबरोबर लढवायचा हा प्रयत्न आमचा आहे आणि मला वाटतं तो यशस्वी होईल.
मुंबईत congress सोबत देखील चर्चा सुरू आहे.
congress ही महाविकास आघाडीचा घटक आहे. congress ही आमची पूर्वीपासून आघाडी आहे, त्यामुळे त्यांच्याशी आम्ही चर्चा करतो.
पुण्यात दोन राष्ट्रवादी एकत्र येत आहेत, त्या दृष्टीने पावलं पडत. महाविकास आघाडी म्हणून कुठे कुठे लढणार आहे आपला पक्ष?
आता कसं आहे, तीस तारखेला अर्ज भरायचा दिवस आहे. त्याच्या आधी मी काही महाराष्ट्रातल्या सगळ्या शहरात कोण कोणाशी अलायन्स करतंय याची माहिती घेतलेली नाही. त्यामुळे सर्व महाराष्ट्रात वेगवेगळ्या स्तरावर तिथल्या महा आमच्या राष्ट्रवादी congress पक्षाचं जे स्थानिक नेतृत्व आणि पक्षाचे बहुसंख्य कार्यकर्ते ज्या मताचे आहेत त्या मताप्रमाणे आम्ही आज चर्चा महाराष्ट्रात वेगवेगळ्या महानगरपालिकात करतोय.
पण सर
पहिले मराठी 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 पूरा करिए ना पहले.
प्रशांत जगतापांनी congress मध्ये प्रवेश प्रशांत प्रशांत जगतापांनी congress मध्ये.
हो गया. हा, प्रशांत जगताप हे आमचे चांगले कार्यकर्ते होते. आ, मला दुःख वाटतं की त्यांनी आमचा पक्ष सोडला. आमच्या वतीनं मागची विधानसभा लढण्यासाठी शिवसेनेने त्यांचा आग्रह मागं घेतला आणि प्रशांत जगताप यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेने देखील तिथं बाबर म्हणून एक शिवसेनेचे चांगले कार्यकर्ते आहेत त्यांना थांबवून प्रशांत जगतापांना उमेदवारी देण्याचं काम आम्ही अतिशय आग्रहाने केलेलं. त्यांनी विधानसभाही लढवली, यश आलं नाही त्यावेळी, पण महानगरपालिकेचे अध्यक्ष म्हणून ते गेले काही काळ काम करत होते आणि त्यांनी माझ्याशी चर्चा त्यांची आजपर्यंत झाली नाही, पण मध्ये एकदा भेट झालेली मुंबईत, त्यावेळी त्यांच्याशी थोडा चर्चा करता आली मला. पण मला त्यांनी पक्ष सोडून जायला नको पाहिजे होतं असं मला वाटतं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आप मातोश्री पे आए थे, दो घंटे चर्चा हुई, क्या कुछ हुआ बैठक में?
दो घंटे चर्चा हुई और उस चर्चे में महाराष्ट्र की सद्य स्थिति की बात हुई, साथ में मुंबई महानगर पालिका के चुनाव में हमारी पार्टी महाविकास आघाड़ी का घटक पक्ष है, इसलिए हम उनसे चर्चा करने के लिए और हमारी कोशिश ये रहेगी कि हमारा उनका गठबंधन हो.
माईक गिरेगा, माईक.
हमारी चर्चा काफी हद तक सकारात्मक हुई है, लेकिन हमारे और उनका और का कोई अंडरस्टैंडिंग हुआ है, उसके कारण कुछ दिक्कतें आ रही है और इसीलिए चर्चा आज पूरी नहीं हुई. हम अपेक्षा करते हैं कि आने वाले कुछ दिनों में उसके ऊपर कुछ अच्छा निर्णय हो सकता
क्या congress से भी आपकी चर्चा जारी? क्योंकि congress जो है वो उद्धव जी और raj thackeray इनके साथ नहीं लड़ रही है, अकेले लड़ रही है, तो congress के भी congress को भी आप लोगों ने प्रस्ताव दिया है कुछ सीटों का.
है. congress से हमारे पार्टी के अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश के उनसे चर्चा करने वाले थे, आज ही कर, चर्चा करने वाले थे. आ, देखो, हम महाविकास आघाड़ी के घटक पक्ष है और हमारी कोशिश है कि सारी महाविकास आघाड़ी अगर जुट के इस मुंबई महानगर पालिका में काम करे तो रिजल्ट्स काफी अच्छे आ सकते हैं और इसीलिए हम दोनों से बात कर रहे हैं. और मुझे लगता है कि जब तक तीस तारीख को अंत में नॉमिनेशन फॉर्म भरा नहीं जाता तब तक काफी हद तक चर्चा चालू रहेगी और मुझे अपेक्षा है कि इसमें से अच्छी कुछ बात सामने आएगी.
पुणे में पुणे में और पिंपरी चिंचवड में अजीत दादा की पार्टी के साथ आपकी पार्टी की बातचीत शुरू है, वहां पर अमोल कोल्हे और सुप्रिया ताई की भी बातचीत चल रही है.
प्रशांत जगताप ने
कैसे इसको देखते हैं, क्योंकि वो सत्ता में भी है, फिर आपके साथ भी अलायंस कर रहे हैं, इसको लेकर भी सवाल उठाए जा रहे हैं.
आ, मैं भी ये बात टेलीविजन पे देखी. हमारे आ, हर शहर के जो पार्टी के प्रमुख कार्यकर्ता है, नेता है, बहुसंख्य कार्यकर्ता है, उनकी आ, ये कोशिश रहेगी, ऐसा मुझे लगता है कि जहां हमें कंफर्टेबल होगा वहां पे जाके अलायंस होना चाहिए, लेकिन प्रायोरिटी congress और shivsena को रहेगी. अब उसमें वो दोनों शहर जो है उसमें ajit pawar जी के आ, आ, और हमारी पार्टी जब एक थी तब काफ़ी नगर सेवक हमारे चुन के आए थे और इसीलिए उनसे एक पॉसिबिलिटी असेस करने की कोशिश हमारी पार्टी की तरफ से हुई है, लेकिन हमारी बात congress और shivsena के साथ भी चल रही है, पुणे और पिंपरी चिंचवड में नहीं, लेकिन मुंबई में चल रही है.
लेकिन लेकिन पाटिल साहब, ये बताया ऐसा जा रहा है कि अभी भूमिका बनाई जा रही है और आने वाले दिनों में हो सकता है महानगर पालिका चुनाव के बाद दोनों ncp अगर विचारधारा एक साथ में, कार्यकर्ता एक साथ काम करते हैं, नेता एक दूसरे को जानते हैं, तो मर्जर क्यों ना किया जाए, इस तरह की बातें हो रही है और महायुति के नेता भी इस तरह का दावा कर रहे हैं.
लेकिन प्रशांत जगताप जो है आज
महायुति के नेता दावा करेंगे, करते रहेंगे, लेकिन हमारी पार्टी में जहां तक मेरी इंफॉर्मेशन है, मुझे मालूम नहीं है कि ये होने जा रहा है। हमारी कोशिश ये है कि महाविकास आघाड़ी का घटक पक्ष के नाते ये महानगर पालिका की चुनाव अच्छे तरह से हम लड़े। हमारी जहां जहां ताकत है वहां पे हमारे कार्यकर्ताओं को न्याय मिले, इसकी कोशिश हमारी लगातार चलती रहेगी।
आपका पक्ष अलाई कर रहा है ajit pawar के साथ, इसलिए प्रशांत जगताप ने आज congress
देखो, बात हुई इसका मतलब अलायंस हुआ नहीं है। मैं तो कहूंगा कि प्रशांत जगताप एक अच्छा हमारे कार्यकर्ता थे। आ, अब इतनी जल्दी तो उन्होंने नहीं करनी चाहिए थी और बात किसी ने किसी के साथ की इसका मतलब आ, अलायंस हुआ, ऐसी गलतफहमी में किसी ने रहना नहीं चाहिए। मैं इतना ही कहूंगा कि जब तक अलायंस नहीं होता किसी के साथ तब तक वो अलायंस नहीं कहा जाता है। बातचीत तो होती रहती है, लेकिन हमारे नेचुरल अलायंस congress पार्टी से है, shivsena से है और हमारी वही कोशिश रहेगी। अब वहाँ के पूना के और पिंपरी चिंचवड के महानगर पालिका के जो कार्यकर्ता है उनसे मेरी बातचीत नहीं हुई। हमारी प्रदेश पार्टी के अध्यक्ष शशिकांत शिंदे जी और वहाँ के हमारे पार्लियामेंट के मेंबर कोल्हे साहब और वहाँ के पार्टी के हमारे यूनिट के प्रमुख हेड जो है वो शायद बातचीत करते रहेंगे होंगे, मुझे उसका तफसील मालूम नहीं।
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.